1560च्या काळामध्ये राजस्थानातील मेवाड येथे इस्लामी आक्रमण झाले. महाराणा प्रताप यांचा पराभव झाला आणि त्यानंतर भटके विमुक्त समाजाच्या पदरी भटकंती सुरू झाली. 1857च्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये भटक्या समाजाचा मोठा सहभाग होता. मात्र इंग्रजांनी 1871 मध्ये त्यांना गुन्हेगार जमात असं नाव दिलं. तिथून 3 लोखंडी तारेच्या खुल्या तुरुंगात त्यांना बंद केलं. 31 ऑगस्ट 1952 रोजी तारांची कुंपणं तोडून या भटक्या समाजाला मुक्त केलं. परंतु काँग्रेसकडे कुठलीही दिशा किंवा योजना नव्हती. पुढे काँग्रेसने दुर्लक्षच केलं. त्यामुळे भटक्या समाजाची सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक स्थिती सुधारलेली नाही. भटक्या समाजाचं म्हणणं आहे की आमची वोट बँक नसल्यामुळे 40 वर्षांपासून गुराढोरांप्रमाणे आम्हाला जगावं लागतंय. या पापाचे भागीदार कोण?